मेशी येथे विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा, आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचा भव्य नागरी सत्कार. दिनांक 17 नोव्हेंबर सोमवार रोजी मेशी येथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. मेशी येथे सुमारे 27 कोटी रुपये खर्चून होणाऱ्या विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते पार पडला. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला नागिन नाला ते मेशी पाझर तलाव क्रमांक 1 येथे चणकापूर उजवा वाढीव कालव्यातून पोटचारी काढणे PDN 18 कोटीच्या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मेशी वासोळ या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याची सुधारणा करण्यात आली. यासाठी सुमारे 8 कोटी 60 लाख खर्च अपेक्षित आहे. तसेच 25 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेले मेशी येथील तलाठी कार्यालयाचे देखील लोकार्पण करण्यात आले. यावेळी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रशांत देवरे, भाजप युवा जिल्हाध्यक्ष यतीन कदम, उपजिल्हाध्यक्ष संदीप देवरे, देवळा तालुकाध्यक्ष किशोर आहेर आदी उपस्थित होते. विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानंतर मेशी येथील जगदंबा लॉन्स येथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सवाद्य गजरात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हिरामण अण्णा शिरसाट यांना देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य तुषार शिरसाट यांनी केले. तसेच प्रास्ताविक माजी चेअरमन राजू शिरसाट यांनी केले. यावेळी सरपंच बापू जाधव, शाहू शिरसाट, भिला आहेर, माजी चेअरमन मोतीराम शिरसाट, संचालक बाबूलाल चव्हाण, स्वप्नील पाटील, पोलीस पाटील हेमंत पगार, माजी सभापती केदा शिरसाट, पंडित चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते बंटी पवार, देवा सावंत, दयाराम सावंत, विलास निकम, शशिकांत निकम, प्रकाश गरुड, नितीन शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य सतीश बोरसे, उपसरपंच योगेश चव्हाण आदी उपस्थित होते. नागिन नाला ते मेशी पाझर तलाव क्रमांक 1 पोटचारी ह्या कामामुळे भविष्यात वाड्या वस्त्यातील पाण्याचा प्रश्न व सिंचनाचा प्रश्न निकाली निघणार आहे. यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. वृत्तसंकलन पवन गरुडसह महादू मोरे, मेशी.